निर्णयाविरोधात भूमिका घ्यायची असेल तर सरकारमधून बाहेर पडा, शिरसाटांचा भुजबळांना सल्ला. छत्रपती संभाजीनगरमधून बातमी आहे. मराठा समाजाला आरक्षण देण्याचा निर्णय मुख्यमंत्री eknathshinde यांनी घेतलेला आहे. ओबीसी आरक्षणाला धक्का न लावता सरकारने मराठा समाजाला आरक्षण देण्याचा निर्णय घेतला. असे असताना आपले पुढारीपण टिकवण्यासाठी काही जण सरकारच्या निर्णयाविरोधात भूमिका घेत आहेत. त्यांनी आधी सरकारमधून बाहेर पडावे, मग आपली जी भूमिका घ्यायची ती घ्यावी, असा खोचक सल्ला शिवसेना प्रवक्ता आमदार संजय शिरसाट यांनी मंत्री छगन भुजबळ यांना दिला. आमदार शिरसाट म्हणाले, मुख्यमंत्री eknathshinde यांनी मोठ्या धाडसाने मराठा समाजाला आरक्षण देण्याचा निर्णय घेतला. मुख्यमंत्र्यांच्या या निर्णयानंतर अनेकांचा पोटशूळ उठलेला आहे. मुळामध्ये eknathshinde यांनी हे आरक्षण देऊ नये यासाठी अनेक जण देव पाण्यात ठेवून बसले होते. राज्य सरकारच्या निर्णयामुळे महाराष्ट्रातील मराठा समाज राज्यभर जल्लोष करीत असल्याचे दिसून आले. ओबीसी आरक्षणाला धक्का न लावता ज्यांच्या नोंदी सापडल्या त्यांना आरक्षणाचा लाभ द्यायची भूमिका सरकारची आहे. असे असताना मुख्यमंत्र्यांच्या निर्णयाविरोधात सुरू झालेली कोल्हेकुई थांबवावी. सरकारमध्ये राहून सरकारच्या निर्णयाविरोधात तुम्ही भूमिका घेत आहात, यातून दोन समाजामध्ये तेढ निर्माण करत आहात. कोणी सरकारमध्ये राहो अथवा बाहेर पडावे याविषयी मी सांगणार नाही, मात्र सरकारमध्ये राहून सरकारच्या निर्णयाविरोधात भूमिका घेत असाल तर त्यातून एक वाईट मेसेज जातो. यामुळे आधी तुम्ही सरकारमधून बाहेर पडावे, नंतर काय भूमिका घ्यायची ती घ्यावी, आंदोलन करायचे ते करावे, असा सल्लाही त्यांनी भुजबळांना दिला आहे.
काही लोकांचा जर रोष असेल तर त्यांनी त्या राजकीय जोडे बाजूला काढावेत. कोणी कुणाला काढलं पाहिजे, कोणी कुणाला ठेवलं पाहिजे, यापेक्षा एक स्वाभिमानाने आपण आपला सगळं झुगारून मग जनतेमध्ये जावं आणि आपली भूमिका मांडावी.
थेट म्हणजे छगन भुजबळ राजीनामा देऊनच बाहेर पडावा असं.
कोणी काय करायचं त्यांनी ते करावं, परंतु सरकारमध्ये असताना सरकारची भूमिका जेव्हा आपण मांडतो, सरकारचे प्रतिनिधी म्हणून जेव्हा असतो त्या टायमाला हा सर्व विषय कॅबिनेटमध्ये तुम्हाला चर्चा करता येते, ती केली पाहिजे, मुख्यमंत्र्याशी केली पाहिजे, दोन्ही उपमुख्यमंत्र्याशी केली, आणि तो तुमचा निर्णय ऐकता का ठीक, नसता तुम्ही तुमचा निर्णय घ्यायला सक्षम आहात.
Bureau report, SBN Marathi, Chhatrapati Sambhajinagar.